नमस्कार मित्रमैत्रिणींनो, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपल्या सर्वांचं मराठमोळ्या पटिल्स कॉर्नर्स या चॅनेलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा खूप छान जावो आणि स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. मैत्रिणींनो, आपण प्रत्येक शनिवारी सायंकाळी आपल्या घराच्या उंबरठ्यावरती ह्या काही गोष्टी आहेत त्या जर जाळल्या ना आपण, तीन गोष्टी आहेत, तीन वस्तू आहेत, त्या जाळल्यामुळं आपल्या घरामध्ये ज्या काही कटकटी असतात, रोग असतात, आजार असतात किंवा घरामध्ये बघा बऱ्याच घरांमध्ये एकमेकांचं पटत नाही, चिडचिडपणा असतो, मुलांचा चिडचिडपणा वाढतो, या सर्व गोष्टी दूर होण्यासाठी आणि आपल्या घरामध्ये शांतता आणि समाधान येण्यासाठी या तीन गोष्टींचं जाळून उंबरठ्यावरती आपल्या ठेवायच्या आहेत. तर ही सेवा कशी करायची आहे हे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मैत्रिणींनो, आपल्यापैकी बऱ्याच लोकांना पितृदोषाचा त्रास असतो किंवा कोणतेही दोष असतात किंवा करणी बाधा वगैरे झालेली असते आपल्या घरावरती. त्यामुळं काय होतं, आपल्या घरामध्ये नकारात्मकता खूप वाढलेली असते किंवा कधीकधी बघा एखादी व्यक्ती आपल्या घरामध्ये येऊन गेल्याच्या नंतर अचानकपणे आपल्या घरात भांडण तंटा लागत असतो बऱ्याच वेळा किंवा चिडचिडपणा आपला वाढत जातो, घरामधील शांतता भंग होते. अशा वेळी आपण हा उपाय नक्कीच करू शकतो. तर हा उपाय करत असताना हा उपाय तुम्हाला शनिवारी करायचा आहे. शनिवारी संध्याकाळी 7 वाजता तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मग कोणत्याही शनिवारी तुम्ही हा उपाय करू शकता मैत्रिणींनो. काय करायचं आहे बघा, बऱ्याच लोकांचा अशीही समस्या असते की त्यांच्या घरामध्ये पैसा टिकत नाही किंवा पाण्यासारखा पैसा त्यांचा खर्च होत राहतो. तर यासाठीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. असं का होतं, तर प्रथम याचं कारण मी तुम्हाला सांगते. आपल्या घरामध्ये नकारात्मकता असते आणि राहू केतूचा वास असतो, वाईट शक्तींचा वास असतो. एखादी व्यक्ती आल्यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये वाईट शक्ती येऊ शकते. त्यामुळे या धुरामुळे, या तीन वस्तूंमुळे आपल्या घरातील नकारात्मकता कायमची नष्ट होते आणि राहू केतू आपले घर कायमचे सोडून दूर जातात. तसंच वाईट शक्ती कधीही आपल्या घरात प्रवेश करत नाही. आता या तीन वस्तू कोणत्या आहेत बघा. तर शनिवारच्या दिवशी संध्याकाळी 7 वाजताच्या दरम्यान आपल्याला आपल्या स्वयंपाकघरात किंवा देवघरामध्ये एका वाटीमध्ये किंवा एखादं भांडं असेल किंवा तुम्हाला काय करायचं, एक प्लेट घ्यायचे किंवा जर आपण पंती बघा लावतो दिवाळीमध्ये, ही मातीची पणती जरी घेतली तरी काही हरकत नाही. ही एक पणती घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये एक तेजपान ठेवायचं आहे. तेजपान म्हणजे तेजपत्ता.
जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय तसं एक तेजपान घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपण जे मसाल्यामध्ये वापरतो बघा ते तेजपत्र घ्यायचं आणि त्याच्यानंतर तेजपानावरती एक लवंग ठेवायची आहे. आता लवंग घेत असताना ती अख्खी घ्यायची आहे, फुलासहित, तुटलेली लवंग घ्यायची नाही, एकच लवंग घ्यायचे पण अख्खी लवंग घ्यायची. ते पण आपल्या स्वयंपाकघरामध्ये आपण वापरतो मसाल्यामध्ये तशी अखंड लवंग घ्यायची आणि त्याच्यावरती कापराची वडी एक ठेवायची आहे. आता जर तुमच्याकडे भीमसेन कापूर असेल तर अतिउत्तम, जर नसेल तर साधा कापराची वडी साध्या तुम्ही घेऊ शकता, एक किंवा दोन वड्या घ्यायच्या, कारण पूर्ण लवंग आणि तो तेजपत्ता जो आहे तो जळला पाहिजे, त्यासाठी तुम्हाला एक किंवा जर गरज पडली तर दोन तुम्ही कापराच्या वड्या घेऊ शकता. त्यानंतर काय करायचं आहे बघा, लवंग आणि तेजपानसुद्धा जाळायचं आहे. काय करायचं, कापराची वडी सर्वप्रथम पेटवायची आणि त्याच्यावरती तेजपान आणि लवंग ठेवून जाळायची आणि या तीन वस्तू जाळल्याच्या नंतर त्याचा जो धूर असतो तो धूर आपण काय करायचं, एक आपल्या संपूर्ण घरामध्ये पसरवायचा आहे. याने काय होतं, किटाणू, विषाणू किंवा वाईट शक्ती, राहू केतू, नकारात्मकता सर्व काही नष्ट होते बघा. तर सर्वप्रथम आपण देवघराच्या समोर बसून जेव्हा आपण हे जाळणार तेव्हा आपण स्वतःही तिथेच बसायचं 5 मिनटं आणि त्याच्यानंतर जाळल्याच्या नंतर त्याचा जो धूर तयार होतो तेव्हा धूर तो आपल्या घरामध्ये, घरातील प्रत्येक कोपऱ्यामध्ये हा धूर आपण ज्याप्रमाणे आरती दाखवतो त्याप्रमाणे धूप दाखवतो आपण पूर्ण घरामध्ये, तशाच प्रकारे आपण आपल्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये हा धूर किंवा धूप दाखवायचा आहे. आणि त्याच्यानंतर जाळून झाल्याच्या नंतर काय करायचं बघा, हे कुठे ठेवायचं, तर पूर्ण घरामध्ये पसरवून झाल्याच्या नंतर आपण हे भांडं किंवा हे पणती जी काही आपण घेतली असेल दिवा, तो दिवा आपल्या घराच्या उंबरठ्याच्या बाहेर ठेवायचा किंवा उंबरठ्यावरती ठेवायचा थोडा वेळ. त्याच्यामुळे आपल्या घरातील जी काही नकारात्मकता असेल ती नकारात्मकता पूर्णपणे नष्ट होते आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण तयार होतं, शांततेचं वातावरण तयार होतं. बऱ्याच घरामध्ये चिडचिडपणा खूप वाढलेला असतो मुलांमध्ये, पालकांमध्ये. तर यावरती उपाय म्हणून प्रत्येक शनिवारी आपल्याला हा उपाय करायचा आहे. जोपर्यंत आपल्याला फरक जाणवत नाही तोपर्यंत प्रत्येक शनिवारी तुम्ही हा उपाय करू शकता. आता हा उपाय कोण करू शकतं? जर घरातील कर्त्या पुरुषांनी केलं तर अतिउत्तम, पण जर एखाद्या कारणास्तव तुमच्या घरातील कर्ता पुरुष करायला नाही म्हणत असतील तर महिलांनी स्वतः देखील केला तरी चालतो हा उपाय, किंवा विद्यार्थ्यांनी आपल्या मुलांनी केला तरी चालतो, मुलांनी मुलींनी. त्यामुळे असं नाही की याच व्यक्तीने हा उपाय करायचा आहे, तुमच्या घरातील कोणतीही व्यक्ती हा उपाय करू शकते. फक्त प्रत्येक शनिवारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि याचा फरक तुम्हाला अनुभवायचा आहे. मैत्रिणींनो, आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बेल बटनही प्रेस करा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यास मदत होईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.